सर्व माझ्या लाडक्या विद्यार्थिनी, त्यानंतर आत्ता आलेल्या स्वाती पाटील, पुन्हा शैलजा सदावरे, तर या निमित्तानं मी काही तुमचा जास्त वेळ घेणार नाहीये, कारण तुम्ही आता काय म्हणायचं, सकाळपासून एवढ्या टेन्शनमध्ये आलात आणि आणि जास्त वेळ बसायचं नाही. पण मला एक चांगली गोष्ट वाटली की तुम्ही तुम्ही जे आला ते डिसेंट आलाय. म्हणजे आमच्या वेळेला म्हणजे आमच्या वेळेला म्हणजे काही मध्ये असा काळ गेला की त्या मुली अशा शिक्षक दिनाला नटून यायच्या की जसं काय मॉडेलिंगला चाललाय. पण तुम्ही खरंच खूप डिसेंट, म्हणजे तुम्हाला सेन्स आहे की आपण कुठं कसं, हेच माणसाने शिकायचं असतं की आपण कुठल्या वेळी कुठं कसं बोलायचं, कसं वागायचं, आणि हे सगळं शिक्षणाने येतं. आणि हे सर्व आपण घरामधून शिकत असतो. तर पहिला आपला गुरु असतो आपली आई आणि आपले वडील, हे आपल्या घरचे गुरु असतात प्रथम, कारण त्यांना बघतच आपण लहानाचे मोठे होत असतो आणि त्यांच्याकडूनच आपण ज्या काही आपण चांगल्या गोष्टी शिकतो किंवा त्यांचा जो प्रभाव असतो त्याप्रमाणे आपलं आयुष्य घडतं, हे मला पण पटलेलं आहे. आणि नंतर मग आपण जेव्हा शिक्षण सुरू करतो तेव्हा शाळेमध्ये जातो किंवा बाहेर समाजामध्ये वावरतो, तर हा शिक्षक कसा आहे, तर तो काय करतो आपल्या जीवनामध्ये, आपलं जीवन घडवण्यासाठी. तर हा शिक्षक हा विद्यार्थ्यांचा एक खास असा मित्र असतो. हे जग समजण्यासाठी, त्याचं जे खरं आकलन होण्यासाठी किंवा या जगामध्ये जे सौंदर्य आहे, ज्या अद्भुत गोष्टी आहेत यांचं आकलन होण्यासाठी ते मार्गदर्शन करतात आणि त्यातून चांगली व्यक्ती घडते. त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करणारा मार्गदर्शक, आपण जगात कसं जगावं, कसं करावं, चुकीच्या गोष्टीऐवजी बरोबर गोष्टी कोणत्या याविषयी मनाशी निश्चित मार्ग त्यामुळे आपल्याला ठरवता येतो. आपण पुढे कसे जाऊ व समर्थ खंबीर.
बनवू यासाठी हे शिक्षक आपल्याला साथ देतात. आपलं विश्व, आपलं जग, आपलं जीवन एक सुंदर आणि शहाणं बनवण्यासाठी ते आपल्याला शिकवतात. अज्ञान तिमिरानंदस्य ज्ञानांजन शालकया चक्षुरन्मिलितम येन तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणजे याचा अर्थ काय की शिक्षकाचे गुण याच्यामध्ये सांगितले आहेत की आपल्याला आपला जो आतील चक्षु आहे, आपण बाहेरच्या डोळ्याने बघतो, पण आपला आतील चक्षु की जो आपल्याला अनेक गोष्टींचं ज्ञान देतो, पण तिथे जर अंधार असेल, तिथं अज्ञान असेल, तर त्या चक्षूमध्ये ज्ञानरूपी प्रकाशाचा अंजन घालून आपला आतील अंधार जो आहे अज्ञानाचा तो दूर करतात आणि आपले अंतर्चक्षु उघडतात. त्या सर्व गुरूंना प्रणाम. आता आपल्यासमोर अनेक गुरु शिष्यांच्या जोड्या आहेत किंवा अनेक थोर गुरु, त्यापैकी एक अब्दुल कलाम, त्यांना एका विद्यार्थ्यांनी भाषणामध्ये विचारलं की खऱ्या गुरुची लक्षणं काय आहेत किंवा आदर्श गुरुची लक्षणं काय आहेत, तर त्यांनी सांगितलं की हु रेडिएट्स नॉलेज, म्हणजे जेव्हा ते शिक्षक आपल्या वर्गात येतात, हु रेडिएट्स नॉलेज, की जे आपल्यातून आपल्याला ज्ञान किंवा देतात, आणि रेडिएट्स प्युरिटी ऑफ लाईफ, म्हणजे जीवन हे शुद्धतेनं कसं जगावं हे त्यांच्या वागण्यातून, त्यांच्या शिकवण्यातून जे आपल्याला देतात, हा खरा आदर्श गुरु आहे. आणि त्यांनी स्वतःच्या, ते जेव्हा पाचवीत होते तेव्हाच्या शिक्षकांचं नाव, पण मला हे वाटतं की प्रत्येकालाच आपले लहानपणचे सर्व शिक्षक नावासहित आठवत असतात, कारण त्यांनी त्यांचं नाव सांगितलंय शिवसुब्रमण्यम अय्यर, की जे त्यांना पाचवीला शिकवत होते. आणि आपल्याही त्या आठवणी असतात, आपण कधी विसरत नाही. आता आम्ही पण शिक्षक झाल्यानंतर आमच्या हाताखाली अनेक हजारो मुली गेल्या. काही वेळेला असं रस्त्याने जाताना कोणतरी असं अचानक येतं आणि कुठेही असू देत, रस्त्यात असू दे, कुठं मंडईत असू दे, कुठेही असू देत, ती मुलगी येते आणि नमस्कार करते. काही वेळेला खूप वर्षानं पाहिले असेल तर लक्षात येत नाही, पण कळतं आपल्याला की आपली विद्यार्थिनी. म्हणजे आप-, आता आमचं कसं वयोमानानं जरा थोडं विसरायला होतं ना, कारण खूप वर्षापूर्वी चेहरे बघितले, परत परत बघितले तर ते लक्षात राहतात, पण त्या, त्या आठवणी कधी विसरत नाही. आणि त्या शिक्षकांचा प्रभाव हा तहगायात असतो आणि त्यामुळं त्या शिक्षकाविषयी आदर आणि त्यांच्याविषयी, अ, ममता ही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असते. आज एका विद्यार्थीनं मला फोटो मागितला मला व्हॉट्सअपवर. म्हणलं कशाला पाहिजे, तर म्हणजे स्टेटस ठेवायला. म्हणजे अशा प्रेम करणाऱ्या विद्यार्थिनी आहेत. तर शिक्षकांच्या बद्दल मी एक सांगेन की टीचर्स काय करतात, teachers encourage minds to think, जे मनाला विचार करण्यासाठी प्रोत्साहन देतात. एनकरेज हँड्स टू क्रिएट, म्हणजे आपल्या हाताला काहीतरी सृजन किंवा नवीन घडवण्यासाठी आपल्याला प्रोत्साहन देतात. आणि एनकरेज हार्ट्स टू लव, म्हणजे प्रेम करण्यासाठी आपल्या हृदयाला प्रोत्साहन देतात. हे आदर्श शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत करत असतात. तर या जगामध्ये तुम्हाला माहीत आहे की अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा आहेत. त्यात कमी जास्त असलं तरी त्याच्या त्याला काही जास्त आपण कमी जास्त झालं तरी ते आपण मिळवू शकतो, किंवा ते काही वेळेला आपण धन मिळवलं समजा तर ते धन आपण चोरीला जाऊ शकतं. पण ज्ञान हे जे आहे, या अन्न, वस्त्र, निवाराबरोबर शिक्षणाची खूप गरज आहे. आणि हे धन किंवा आपण जे मिळवतो त्याचं आपण ज्ञानात रूपांतर केलं म्हणजे त्या पैशाचा उपयोग आपण ज्ञान निर्मितीसाठी केलं तर त्याची चोरी कधी होत नाही. Anything can steal but knowledge not. म्हणजे कुठलीही गोष्ट ही चोरीला जाऊ शकते, परंतु आपलं ज्ञान कधी चोरीला जाऊ शकत नाही. हे सर्व आपल्यापर्यंत पोहोचवणं आणि आपल्याला या जगामध्ये एक सक्षम व्यक्ती म्हणून निर्माण उभं राहायला जे आपल्याला मदत करतात ते सर्व गुरु गुरु आहेत आणि त्या गुरूंना मी प्रणाम करते. माझे लहानपणचे गुरु म्हणजे आता आम्ही घरी आमच्या एक गुरुजी यायचे, आदमणे गुरुजी म्हणून, ते सातवीपर्यंत आमची शिकवणी घ्यायची आमच्या भावंडांची. आणि त्यांनी इतकं म्हणजे शिकवलेलं आहे की बारकाईनं, म्हणजे तुम्हाला आता आपण बोलताना बरेच शब्द असे सहज बोलतो, चुकीचे उच्चार होतात. तुम्हाला पण मराठीच्या बाईंनी सांगितलं असेल स, श, श, क्ष याचे उत्तर उच्चार स्पष्ट व्हायला पाहिजेत ना. मग ते आम्हाला जीभ दाखवायचे. माझी स म्हणताना जीभ कुठं लागते, स, श म्हणताना त्याच्या जरा मागं जाते, श म्हणताना त्याच्या जरा मागं जाते, क्ष म्हणताना आणखी मागं जाते.
म्हणजे हे मनावर बिंबलेलं आहे. आणि आता बाई मला म्हणतात की तुम्ही मी विज्ञानाचे आहे, पण माझ्या शुद्धलेखनाचा माझा आग्रह असायचा, कारण मला ते सवय लागलेली. तर मग फळा जाता जाता बघितला तर एखादा चुकीचा शब्द मला दिसायचा. म्हणजे हे सर्व माझ्या गुरुनी दिलेलं मला ज्ञान आहे, मी काय माझं स्वतःचं त्यात काही नाहीये. त्यानंतर शालेय जीवनामध्ये, कॉलेजमध्ये असे काही गुरु आपल्याला भेटतात की जे आपल्याला आपलं आयुष्य उजळून टाकतात, आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात. आणि आपण पुढं त्यांनी सांगितले की आपल्याला पुढं नेण्यासाठी ते पुढं पुढाकार घेतात. To lead our life they lead, म्हणजे आपलं आयुष्य पुढे जाण्यासाठी ते आपल्याला पुढाकार त्यामध्ये घेतात. तर या आता हा जो पाच सप्टेंबर तुम्हाला आता एका विद्यार्थ्यांनी सांगितलेलंच आहे, पाच सप्टेंबर हा तुम्हाला की सर्वपल्ली राधाकृष्णन हे राष्ट्रपती होते, ते पहिले उपराष्ट्रपती होते, नंतर राष्ट्रपती होते. मग त्यांचा शिक्षक शिक्षक दिनाचा काय संबंध? तर ते राष्ट्रपती होण्याआधी अतिशय एक महान थोर तत्वज्ञानाचे प्राध्यापक होते, उत्तम शिक्षक होते. म्हणजे त्यांचे व्याख्यान ऐकायला मद्रास युनिव्हर्सिटीमध्ये कितीतरी बाहेरून सुद्धा विद्यार्थी यायचे. आणि ते जेव्हा परदेशात निघाले तिथली नोकरी सोडून, तेव्हा विद्यार्थ्यांचं इतकं प्रेम होतं की त्यांनी त्यांना ज्या घोडागाडीत बसलं होतं आणि ती मुलांनी घोडागाडी ओढून रेल्वे स्टेशनपर्यंत नेलेली होती. आणि त्यांना सुद्धा शिक्षक, तुम्ही ते वाक्य वाचलं असेल की तुम्हाला तुमच्याकडे काही भौतिक सुविधा असलेत पण तुमच्या समाजामध्ये आदर्श शिक्षक असतील तरच तो समाज सुसंस्कृत असतो. नुसतं तुमचे भौतिक सुविधा किंवा भौतिक तुमच्या सुखसोयी असून समाजामध्ये शांतता किंवा आदर्श जीवन लोकांना मिळणार नाही. आणि त्यामुळं त्यांना जेव्हा त्यांचा पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन साजरा करायचा ठरवलं तेव्हा ते म्हणाले की माझा जो जन्मदिवस आहे तो तुम्ही शिक्षक दिन म्हणून साजरा करा, की ज्यामुळं शिक्षकांना तुम्ही सन्मान द्या, त्यांचा मान द्या त्यांना. आणि अशा तऱ्हेनं त्यांच्यामुळं या सर्व आपल्या भारतवर्षामध्ये जे काही शिक्षक आहेत त्यांचा आज आता तर सोशल मीडियामुळं तर भरपूर प्रसार झालेला आहे. म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये नसलेले सुद्धा तुम्हाला येऊन हे करतात, शुभेच्छा देतात. आणि आपल्याला कळतं की आपले कुठं कुठं आपले विद्यार्थी आहेत. तर या मला एवढंच म्हणायचं आहे की सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी शिक्षकांना मान देऊन त्यांच्या जीवनामध्ये एक दिवस आनंदाचा, खरं तर आम्ही जेव्हा शाळेत होतो आमचा रोजचा दिवस आनंदाचाच होता. जे शाळेत येणं म्हणजे आम्हाला कधी असं कंटाळवाणं किंवा असं वाटलं नाही. आणि शाळेत आत पाऊल टाकलं की आमचे घरी काय झाले, कोण आजारी आहे, काय काही डोक्यात राहायचं नाही, ते शाळेतून बाहेर पडल्यावर डोक्यात यायचं. आणि इतकं आमचा म्हणजे सगळ्या शाळे शाळा आपली उपक्रमशील आहे, होती आणि आहे. वेगवेगळे उपक्रम तुम्ही पाहता, इतके उपक्रम असायचे आणि मुलींना जास्तीत जास्त त्यातून काय मिळावं, त्यांनी काय शिकावं यासाठी प्रत्येक शिक्षक धडपडत होता. आणि त्यामुळे आमचे जसं विद्यार्थिनी सांगतात की बाई शाळेसारखे दिवस नाहीत, तसं आम्ही सुद्धा म्हणतो की आमचं जे विठामातामध्ये जे आमचं श-, शिक्षकी पेशा गेला त्यासारखा आनंद आम्हाला कुठं मिळालेला नाही. तर या निमित्तानं तुम्ही मला बोलवलं आणि मला माझे विचार मांडण्याची संधी दिली, याबद्दल तुम्ही तुम्हा सर्वांचे मी धन्यवाद मानते.